नमो बुद्धाय सर्वांना. आज एक असा विषय घेऊन मी आलेली आहे जो आपल्या मीडियामध्ये कुठल्याही बातमीमध्ये हा विषय आलेला नाही, कोणाला महत्त्वाचा वाटत नसेल. तो विषय म्हणजे बिहार येथील बुद्धगयाचा. बरेच दिवसापासून तिथे बरेच भंते जे असतील, बुद्ध अनुयायी असतील, ते तिथे आंदोलन करतायत, उपोषणाला बसलेले आहेत आणि हा विषय एक आंतरराष्ट्रीय असा विषय झालेला आहे. कारण भगवान गौतम बुद्धांचे फॉलोअर्स जिथे जिथे आहेत तिथे तिथे ह्या विषयाला वाचा फुटलेले. विषय असा आहे की मुळात म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनीमध्ये झाला, जे बुद्धगयापासून अगदी जवळ आहे. आणि भगवान गौतम बुद्ध हे आपल्या याच देशामधले आहेत, याच आपल्या हिंदुस्थानामधलेच आहेत. हे बहुतेक मला वाटते बरेच जण विसरलेले असतील. त्यांचा जन्म होऊन मला वाटते 2-2,500 वर्ष होऊन गेलेली आहेत. आणि त्यांचा जो धर्म आहे तो शांतीचा आहे, तो समानतेचा धर्म आहे, तो विचार करायला लावणारा धर्म आहे, तो बुद्धत्वाकडे घेऊन जाणारा असा धर्म आहे, शास्त्राकडे नेणारा असा धर्म आहे, म्हणजे सायन्स असा हा धर्म आहे. ज्या धर्माने समानता शिकवली, ज्या धर्माने युद्धामध्ये विश्वास न ठेवता जगाला शांतीचा संदेश दिला, असा हा धर्म. आणि तथागत गौतम बुद्ध यांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली तो बोधी वृक्षसुद्धा तिथे बौद्धगया इथे आहे. तिथे एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे जेव्हा 2018मध्ये माझा परिवार जेव्हा बुद्धगयाला दर्शनासाठी गेला होता त्यावेळेला तिकडे कम्प्लिटली भगवान बुद्धांचं वास्तव होतं आणि ते बघून माझ्या आईचं पण शेवटचं धार्मिक स्थळ ते होतं, तर ते बघून खूप बरं वाटलं होतं, समाधान वाटलेलं. माझ्या आईने खूप तिकडच्या गोष्टी मला सांगितल्या होत्या. पण आता जसं मी बातम्यांमध्ये वाचते, तिकडे गौतम बुद्धांच्या ज्या 7 मुद्रामधल्या 7 मूर्ती आहेत, त्या मूर्त्यांना 5 पांडव केलेले आहेत. एक कुंती माता आहे, अन्नपूर्णा आहे, असं 7 म्हणजे 5 पांडव आणि कुंती, अन्नपूर्णा अशा प्रकारची नावं दिलेली आहेत. म्हणजे भगवान गौतम बुद्धांच्या त्या मूर्त्यांना एक वेगळं रूप देऊन तिथे एक ब्राह्मण पुजारी तिथे पूजा करतात आणि तिथे येणाऱ्या भाविकांना सांगतायत की हे पांडव आहेत.
आणि तिथे बाहेर छोट्या छोट्या अशा प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्त्यासुद्धा ठेवलेल्या आहेत आणि त्या मूर्त्या जुन्या नाही आहेत, त्या आता नवीन ठेवलेल्या अशा मूर्त्या आहेत, नवीन बनावटीच्या अशा त्या मूर्ती आहेत. आणि तिकडे एक वेगळा असा विषय चालू आहे, तिकडे कर्मकांड सुरू झालं आहे, तिथे पिंडदान होत आहे, अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी सुरू झाल्या. तिथे भगवान बुद्धांच्या मंदिरावरती पाटी लागलेली आहे की हे सनातन मंदिर आहे, इथे पांडव आहेत वगैरे असं. तर ह्या भारत देशात राहताना हे किती योग्य आहे? मला असं वाटतं की प्रत्येकाला आपला धर्म प्रिय आहे आणि जर इथे आपण सगळे शांतीने नांदत असताना हे सगळं करण्याची गरज काय पडते, असा एक प्रश्न उभा राहतो. कारण प्रत्येक धर्माचं एक स्थान आहे आणि प्रत्येकाने आपला धर्म आपल्या मंदिरात, आपल्या घरात पूजावा. पण तोच धर्म जर तुम्ही दुसऱ्याच्या मंदिरात जर शोधाल तर ते योग्य आहे का? कारण सगळे आपण ह्या भारत देशाचे नागरिक आहोत आणि आपल्याला प्रत्येकाला तो अधिकार आहे. म्हणजे आता मराठी साहित्य संमेलनामध्ये डॉक्टर तारा भोवळकरांचं मी एक अध्यक्षीय भाषण ऐकलेलं होतं. त्यांनीसुद्धा हा मुद्दा उपस्थित केला की जर भगवान गौतम बुद्धांना तुम्ही विष्णूचे नववे अवतार मानताय, मग भगवान गौतम बुद्ध तुमच्या देवघरात का नाही आहेत? आणि हाच प्रश्न आज मीही उपस्थित करते. जर ते विष्णूचे नववे अवतार आहेत तर मग ते आपल्या देवघरात का नाही आहेत? म्हणजे एकतर आपण त्यांना मानत नाही, त्यांची प्रसिद्धी एवढी आहे म्हणून त्यांना आपण विष्णूचा नववा अवतार केलेला आहे. पण हे मला असं वाटतं की आता बस झालं. आताचे जी जनता आहे, आताचे जे लोक आहेत ते खूप हुशार आहेत, सुज्ञ आहेत. कारण सगळे शांतीने नांदत असताना हे असं करण्याची गरजच नव्हती. जो जो काय विद्रुपीकरण चालू आहे हे थांबलं पाहिजे. कारण इथे मीडियाचं दुर्लक्ष आहे, इथे सरकारचं दुर्लक्ष आहे, तिकडची लोकल मीडिया जे न्यूज कव्हर करते, 13-14 दिवसापासून तिकडे जे भंते जे आहेत ते उपोषणाला बसले आहेत, तिकडे कोणाचंच लक्ष नाही आहे आणि त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहेत. ज्या प्रकारे एखाद्या देवी देवतांच्या कमिटीवर हिंदू लोक असतात किंवा ब्राह्मण लोकांची कमिटी असेल, त्या प्रकारे जे बुद्धगया आहे, जिथे बोधिवृक्ष आहे, जे भगवान गौतम बुद्धांचं स्थान आहे, त्या ठिकाणी फक्त बौद्ध धर्मीय किंवा भंतेजी यांच्या हातामध्ये ती कमिटी असली पाहिजे. आणि ही मागणी अगदी बरोबर आहे. कारण आता अयोध्येला श्रीराम मंदिर झालं आहे, तिथे जी कमिटी बनली आहे त्या कमिटीमध्ये एखाद्या बौद्ध भंतेजीला घेतलं आहे का? नाही घेतलं आहे. मग इथे असं का?
कारण 1949मध्ये जी 9 लोकांची कमिटी झालेली होती त्याच्यामध्ये 4 बौद्ध धर्माचे लोक होते आणि 4 हिंदू धर्माचे होते. त्याच्यात पण जो जिल्हा कलेक्टर जे होते त्यांनाही एक स्थान दिलं गेलं होतं आणि प्रामुख्याने ते हिंदू धर्मातलेच असायला हवेत असा एक त्याच्यावरती निर्णय झालेला होता. म्हणजे 5 हिंदू समाजाची लोकं आणि 4 बौद्ध समाजाची लोकं. तर मागणी अगदी बरोबर आहे की ही कमिटी पूर्णपणे बौद्ध धर्मगुरूंच्या हातात किंवा बौद्ध भंतेजींच्या हातात, बौद्ध अनुयायांच्या हातामध्ये ही कमिटी असायला हवी. कारण जर संपूर्ण आपण हिंदू देवी देवतांची जर मंदिरं बघितली तर त्याच्यामध्ये इतर लोकांना आपण स्थान देत नाही. तिथे बौद्ध धर्मातली लोकं त्या विश्वस्त कमिटीवरती नाही आहेत. मग त्याच प्रकारे गौतम बुद्धांची जी स्थळं आहेत त्या कमिटीवरती पूर्ण बौद्ध अनुयायी असले पाहिजेत. आणि ही कमिटी मिक्स झाल्यामुळे काय झालं आहे की बौद्ध जी स्थळं आहेत तिथे आपण जबरदस्तीने गौतम बुद्धांना आपण कुंती बनवलं आहे, जबरदस्तीने आपण गौतम बुद्धांच्या मूर्तीला अन्नपूर्णा बनवलं आहे, त्यांना नकुल, सहदेव, अर्जुन असे प्रकारे नावं दिलेली आहेत. तर हे अत्यंत चुकीचं आहे, याचा मी निषेध व्यक्त करते. कारण हे मी मानू शकत नाही की अशा प्रकारे भक्ती असू शकते, अशा प्रकारे श्रद्धा असू शकते. कारण मी याचा अर्थ असा नाही की मी देवी देवतांचा अपमान करते, याचा अर्थ हा आहे की प्रत्येक धर्माला त्यांची उपासना करायची एक हक्काची जागा पाहिजे आणि जर त्यांची ती जागा पुरातन आहे तर त्याच्यावरती त्यांचा अधिकार असला पाहिजे. आणि विनाकारण जाणून बुजून आपण त्याच्यामध्ये घुसून जे अशांती निर्माण करतोय ती अशांती नसली पाहिजे. याच्याने देशाचं नुकसान आहे. सरकारने याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. अशाने आपण हिंदू राष्ट्र करू शकणार नाही. कारण गौतम बुद्ध, पुन्हा पुन्हा मी म्हणते, भगवान गौतम बुद्ध ह्या देशातले आहेत. इथे त्यांचा वावर झालेला आहे संपूर्ण हिंदुस्थानामध्ये. अगदी माझ्या इथल्या नालासोपारामध्ये सुद्धा लेण्या आहेत, बौद्ध लेण्या. म्हणजे या देशातला त्यांचा वावर आहे आणि भगवान गौतम बुद्ध जे आंतरराष्ट्रीय लेवलवरती त्यांचा एक वर्ग आहे, फॉलोअर्स आहेत आणि त्यांचा जन्म होऊन 2500 वर्ष होत आले, इतके जुने ते आहेत आपल्या देशातले. आणि त्यांना नाकारण्याचं कारण काय? आपण त्यांना का नाकारत आहोत हा प्रश्न उभा राहतोय. तर असं व्हायला नको आहे. मला असं वाटतंय की ह्या गोष्टीचा मी निषेधच करू शकते, कारण ही भगवान बुद्धांची भूमी आहे, ते स्थळ भगवान बुद्धांचं आहे, त्याच्यामुळे भगवान बुद्धांचं विद्रुपीकरण नाही झालं पाहिजे.
पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांना हा विषय माहिती नसेल का? जर माहिती असेल तर मग ते आत्तापर्यंत शांत काय आहेत? अशाने हिंदू राष्ट्र तुम्ही बनवू शकत नाही. ह्या देशातल्या प्रत्येक जाती धर्माचा आपण आदर करायला पाहिजे. प्रत्येक धर्मस्थळाच्या खाली मंदिरं शोधता शोधता तुम्ही ह्याच देशातल्या भगवान गौतम बुद्धांच्या स्थळावरती सुद्धा जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर ही बाब एकदम चुकीची आहे, अत्यंत गंभीर अशी ही बाब आहे. ज्या प्रकारे शीख लोकांचं जे धर्मस्थळ आहे तिथे फक्त शीख लोकांची कम्युनिटी आहे, ज्या प्रकारे ख्रिस्ती बांधवांचं आहे तिथे फक्त ख्रिस्ती लोक आहे, जिथे हिंदू लोकांची कमिटी आहे मंदिरं तिथे हिंदू कमिटी आहे. त्याचप्रमाणे जिथे बौद्ध धर्माचे स्थळं आहेत तिथे बौद्ध धर्माचे अनुयायी असायला पाहिजेत. ही मागणी त्यांची चुकीची नाही आहे, ही अगदी बरोबर आहे आणि प्रत्येक धर्माच्या मागणीचा त्याच प्रकारे स्वीकार करायला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की याच्या पुढे पण कुठली मीडिया याच्यामध्ये लक्ष घालणार आहे, पण याच्यावरती मी पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनवत राहणार आहे, कारण मला असं वाटतं की आपण या भारत देशाचे नागरिक आहोत. आपल्या संविधानामध्ये पहिल्या पानावरती हे लिहिलेलं आहे की आम्ही भारताचे लोक कसे अशा प्रकारे जाणून बुजून आपण अशांती निर्माण करतोय, असे आहोत का आपण भारताचे लोक? बघा, विचार करा. मला असं वाटतं ज्या प्रकारे जगा आणि जगू द्या त्याप्रमाणे आपण आपला धर्म जोपासावा, पण दुसऱ्या धर्माला त्रास न देता. एवढं बोलून थांबते, पुन्हा येईन या विषयावरती. तोपर्यंत नमो बुद्धाय.